नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या या कंटेंट लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. बघा, आपण नळ व टाकी चालू केलं होतं. नळ व टाकीवरचा काही नळ सुरू व काही नळ बंद या पद्धतीचे प्रश्न आपण घेणं चालू केले होते, बरोबर. आता तुम्हाला सगळ्यांना लक्षात असेल नेमके कोणते प्रश्न घेतलेले आहेत, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेल. आता नळ सुरू व बंद यावरचे प्रश्न पाहत असताना आपण तिथून पुढचे प्रश्न बघूया जे आपण लास्ट टाइम घेतले होते त्याच्यापेक्षा समोरचे प्रश्न. चला पहा, या प्रश्नापासून आपण चालू करूया. मागच्या व्हिडिओमध्ये याच्या अगोदरचे सर्व प्रश्न घेतलेले आहेत, तिथून पुढचे प्रश्न आता आपण पाहूया. बघा काय म्हणते तर, नळ ए एका टाकीला 2 तासात तसेच नळ बी एका टाकीला 6 तासात भरतो. हा शब्द महत्वाचा आहे. दोन्हीच्या दोन्ही नळ भरण्याचं काम करतायत असं आपल्याला म्हटलेलं आहे. सकाळी 10 वाजता ए नळ सुरू केला आणि 11 वाजता बी नळ सुरू केला तर ती टाकी किती वाजता भरेल असं आपल्याला विचारलेलं आहे. बघा मस्त प्रश्न आहे. आतापर्यंत प्रश्नामध्ये आपल्याला द्यायचे 4 तास नळ हा सुरू ठेवला, 5 तास हा नळ सुरू ठेवला, 6 तास हा नळ सुरू ठेवला, काहीतरी वेळासाठी किती वेळ नळ सुरू ठेवला हे द्यायचंय. पण आता या प्रश्नामध्ये आपल्याला किती वेळ ठेवला हे आपल्याला शोधावं लागेल. काही जास्त अवघड नाहीये. संकल्पना क्लिअर असेल तर प्रश्नाची शब्दरचना जरी बदलली तरी आपल्याला त्याचे उत्तर येतात. कशा पद्धतीने करायचं बघा. पहिलं काम मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते पहिल्यांदा करून घ्या. काय 10 सेकंदावालं काम, क्षमता काढून घ्यायची अगोदर पटकन. ए या नळाला किती तास लागतात? 2 तास लागतात. भरण्याचं काम करते म्हणून आपण काय करणार आहे, प्लस करणार आहे. आता हे तुम्हाला सगळ्यांना क्लिअर झालं असेल, आपण भरपूर साऱ्या मागच्या प्रश्नामध्ये हे पाहिलेलं आहे ना. बी नळाला 6 तास लागतात, मग 6 तासात भरतोय असं आपल्याला म्हणावं लागेल, राईट. मग या दोघांचा एलसीएम काढा. दोघांचा एलसीएम किती आहे रे? 2 आणि 6चा एलसीएम 6च येईल ना. म्हणजे टाकी किती लिटरची आहे असं जर आपल्याला विचारलं तर आपण म्हणायचं टाकी 6 लिटरची आहे या दोघांच्या लसावीवरून. आता नळाची क्षमता काढूयात. कोणत्या कोणत्या नळाची क्षमता काढायची? ए नळाची क्षमता सुद्धा काढायची, बी नळाची क्षमता सुद्धा काढायची आणि सोबतच दोघांची मिळून म्हणजे ए बी या दोघां मिळून सुद्धा क्षमता काढायची आहे. कशी काढणार? 2 ने 6 ला भाग दिला, बेत्रिक 6, म्हणजे ए नळाची क्षमता किती झाली? 3 लिटर भरणार आहे प्रत्येक तासाला. प्रति तासाला किती लिटर भरेल? 3 लिटर भरेल. भरणार आहे म्हणून प्लस केलं. 6 ने 6 ला भाग दिला, कितीचा भाग जाईल? 1चा भाग जाईल. 1 लिटर भरणार आहे प्रत्येक तासाला. कोणता नळ? बी नळ. बरं मला सांगा, ए ही नळ सुरू केला आणि बी ही नळ सुरू केला. ए हा नळ येऊन 3 लिटर टाकणार, बी हा नळ येऊन 1 लिटर टाकणार, दोन्ही मिळून नळ किती लिटर पाणी टाकणार? तर 3 आणि 1 किती लिटर पाणी टाकतील? 4 लिटर टाकतील प्रत्येक तासाला असं आपल्याला म्हणावं लागेल. प्रत्येक तासाला 4 लिटर पाणी टाकणार आहेत. कोणता कोणता नळ? ए आणि बी नळ, जर दोन्ही सोबत सुरू केले तर चालतंय. आता आपल्याला या एवढ्या गोष्टी आपल्याला 10 सेकंदात करून घ्यायच्या. आता मी सांगतोय म्हणून उशीर लागतोय, नाहीतर आपण प्रॅक्टिस करत असताना पटकन 10 सेकंदात ह्या होतात, नाही होत असं नाही. सुरुवातीला 15 सेकंद लागले तरी चालतं. आता प्रश्नात आपल्याला काय म्हणलं बघा, सकाळी 10 वाजता ए नळ सुरू केला, राईट. मी याला शॉर्टकट नाही सांगणार, परफेक्ट सांगणार आहे की परफेक्ट केल्याच्या नंतर ऑटोमॅटिक आपण शॉर्टकट करतो. सर सकाळी 10 वाजता ए नळ सुरू केला आणि 11 वाजता बी नळ सुरू केला, याचा अर्थ 10 ते 11 या एका तासामध्ये फक्त कोणता नळ सुरू होता? ए नावाचा नळ सुरू होता. मग मी असं म्हणू शकतो का बघा, सकाळी 10 ते 11 या एका तासात या एका तासात ए ने भरलेली टाकी बरोबर, भरलेली टाकी बरोबर, म्हणजे ए ने किती लिटर त्या टाकीमध्ये पाणी भरलं असेल ते आपल्याला शोधायचं आहे. बोला मग सर, ए हा नळ एकच तास सुरू होता आणि ए हा नळ तासाला 3 लिटर आणून टाकतोय, म्हणजे मी गुणिले 3 करणार, तासाला आणून टाकतोय भरतोय म्हणून प्लस करणार, 3 1 3, म्हणजे 3 लिटर टाकी भरली असेल. कोणी भरली रे 3 लिटर टाकी? 3 लिटर टाकी जी आहे सर ती ए या नळाने भरली. किती वेळात भरली सर? एका तासात भरली. आता टायमिंग काय झाला सर? सर 10 वाजता सुरू केली होती, 1 तास सुरू होती, म्हणजे आता वाजलेत 11. या सगळ्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजे, हा या पद्धतीने आपल्याला विचार करता आला पाहिजे. चालतंय. आता तिथून पुढे बघा, 11 वाजता बी नळ सुरू केला, याचा अर्थ 11 पासून समोर, 11 पासून समोर कोणते कोणते नळ सुरू असतील बरं? सर 11 पासून बी सुरू केलाय आणि असं प्रश्नात कुठं म्हणलंय का ए हा नळ बंद केलाय? असं कुठेच म्हणलं नाही. म्हणजे ए नळ सुद्धा सुरू आहे असं आपल्याला गृहीत धरावं लागेल आणि आहेच तो 100%, राईट. म्हणजे बी नळ सोबत अजून कोणता सुरू आहे? बी आणि ए सुरू आहे. 11 पासून समोर बी आणि ए सुरू आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, राईट. मला सांगा टोटल टाकी किती लिटरची आहे? टोटल टाकी आहे सर 6 लिटरची. 6 लिटर पैकी ए या नळाने 10 वाजता सुरू केल्याच्या नंतर 11 वाजेपर्यंत 3 लिटर भरली, म्हणजे उर्वरित टाकी किती आहे? उर्वरित टाकी आहे सर 3 लिटर. उर्वरित टाकी किती लिटर आहे? 3 लिटर. कळते? 6 मधली 3 लिटर भरली, याचा अर्थ किती लिटर आहे? 3 लिटर. आणि ही 3 लिटर आता कोण कोण भरणार? ए आणि बी दोन्ही नळ सुरू आहे. अरे बा राजांनो, मला सांगा ए आणि बी दोन्ही मिळून नळ एका तासात किती लिटर पाणी टाकतात? 4 लिटर पाणी टाकतात. 4 ने 3 ला भाग देत बसू नका, याच्या पुढे एक शब्द लावून टाका, काय? तास. म्हणजे 3/4 तासामध्ये ही टाकी भरेल. पण 3/4 तास म्हणजे 304 ची व्हॅल्यू किती आहे सर? 304 ची व्हॅल्यू जर आम्हाला काढायची असेल तर 304 हे तासामध्ये आहे आणि तासामध्ये असेल तर गुणिले किती मिनिटं करावं लागेल? 60 मिनिट करावं लागेल. आणि याच्यासोबत आम्ही काटाकाटी करणं चालू करतोय. 4 ने जर आम्ही 60 ला भाग दिले तर 15 चौक 60 म्हणत असतो, 15 त्रिक 45, हे 45 मिनिट मध्ये ही टाकी भरत. पण मलाही सांगा, ही 45 मिनिट मध्ये कुठून भरली? 10 वाजल्यापासून भरली का 11 वाजल्यापासून? सर 11 पासून समोर ए आणि बी नळ चालू होते, मग 11 पासून समोर ए आणि बी ने 304 तासात भरले. 11 पासून समोर, 11 पासून समोर 45 मिनिटं, म्हणजे माझ्या वेळ काय झाली असेल? 11 वाजून 45 मिनिटं झाली असेल. कधीचे? सकाळचे 11 वाजून 45 आहे का ऑप्शन मध्ये? येस सर, 11 वाजून 45 AM, AM म्हणलं सकाळ, PM म्हणलं संध्याकाळ. या गोष्टी लक्षात ठेवायचे. हे माझं असलं पाहिजे अँसर, अँसर, अँसर. अशा पद्धतीने मला हे डन झालं पाहिजे. सर इतकं सगळं करावं लागेल का? एवढं करायची गरज नाही राजांनो, आपण डायरेक्ट परीक्षेला इथल्या इथंच एवढ्या जागेत शॉर्टकट करू शकतो. पण कधी हे जे आपण लॉंग कट केलंय किंवा याला संकल्पनेच्या दृष्टिकोनातून समजून घेतलं तरच जमेल, अन्यथा जमणार नाही शॉर्टकट. मग शॉर्टकट कसं सर? बघा एका मिनिटात सांगून देतो.
हे एवढं काढून घेतलं. आपल्याला माहिती आहे 10 ते 11 पर्यंत 1 तास होतो, म्हणजे 1 तासापर्यंत ए नळ सुरू होता. 3 गुणिला 1 केलं 3 लिटर भरले, 6 मधलं 3 लिटर गेलं, बस इथं 3 लिहायचं आणि इथं कोण भाग द्यायचा, 4 ने भाग द्यायचा, संपलं माझं उत्तर. 3 4 तासामध्ये भरतो असं आपण म्हणणार, काहीच करायची गरज नाही खालचं. पण ते कधी लक्षात येईल, ज्यावेळेस आपल्या संकल्पना क्लिअर झाल्या असेल त्याच वेळेस, अन्यथा लक्षात येणार नाही. हे तुम्हालाही चांगल्या पद्धतीने माहीत आहे. चालतंय, सर्वांना डन झालं असेल, डन झालं असेल, डन झालं असेल असं आपण गृहीत धरूयात. चालेल, चला पहा त्यानंतरचा दुसरा प्रश्न काय म्हणतोय. 2 पाईप एक पाण्याची टाकी 15 तासात आणि 12 तासात भरतात. म्हणजे 2 पाईप दिलेत आणि ते दोन्हीच्या दोन्ही आपल्याला कोणते दिलेत, भरणारे दिलेले आहेत. परंतु तिसरा पाईप ती पाण्याची टाकी 4 तासात काय करतो, रिकामी करतो. जर ते पाईप क्रमाने, क्रमाने याचा अर्थ बघा, पहिल्यांदा हा ए नाव देऊयात आपण याला, नंतर हा बी आणि याला नाव देऊयात सी, राईट. हे क्रमाने सकाळी 8 वाजता, सकाळी 9 वाजता आणि 11 वाजता सुरू केले तर टाकी किती वाजता रिकामी होईल. म्हणजे त्यांनी स्वतः सांगितलं टाकी या प्रश्नामध्ये काय होणार आहे, रिकामी होणार आहे, असं त्यांनी स्वतः आपल्याला सांगितलं आहे. चालतंय, जेवढ्या गोष्टी आपल्याला दिलेल्या आहेत तेवढ्या गोष्टीहून आपण एक काम करून घेऊयात. पहिल्यांदा क्षमता काढून घेऊ, बाकीचा विचार नंतर करूयात. बघा काय म्हणते क्षमता. चला नळांना नाव दिले सर ए बी सी. भरणारे 2 नळ आहेत, 15 तासात 12 तासात. सर हा 15 तासात भरतोय, राईट, भरतोय म्हणून मी प्लस केलाय. हा 12 तासात भरतोय, भरतोय म्हणून प्लस केलाय. नंतर 4 तासात रिकामी करतोय, रिकामी करतोय म्हणून मला काय करावं लागेल, मायनस करावं लागेल. रिकामी करतोय म्हणून मला काय करावं लागेल, मायनस करावं लागणार आहे. चालतंय, हे जमलं पाहिजे आता आपल्याला. नंतर सर या तिघांचा आम्ही लसावी काढणार. एक गोष्ट आपल्याला कळते, 15 आणि 12चा लसावी किती आहे, 60 आहे. 4 ने 60ला भाग जातो का? हो सर, 4 ने 60ला भाग जात असेल तर 60 हा लसावी घेऊन टाका. म्हणजे टाकी किती लिटरची आहे, 60 लिटरची टाकी आहे असं आपण म्हणून टाकूयात. आणि 60 लिटरची टाकी असेल तर याच्यावरून तिन्ही नळाची क्षमता पटकन काढून घ्यायची आणि सोबत तिघांची मिळून काढायची. म्हणजे कोणाची, ए ची क्षमता, बी ची क्षमता, सी ची क्षमता आणि ए बी सी तिघांची मिळून क्षमता. चालतंय, पटापट काढून घ्या. कशी काढायची सर, भाग देऊन काढा. 15 आणि 60ला भाग दिलाय, कितीचा भाग जाईल, 15 चोक 60. बरं हे 4 प्लस मध्ये येतील का मायनस मध्ये? सर 15 तास भरण्यासाठी लागतात, म्हणजे 4 तास 4 लिटर प्रति तासाला भरणारच आहे ते. एका तासामध्ये किती लिटर भरतो ए नळ, 4 लिटर भरतो असं आपल्याला म्हणावं लागेल. 12 पंच 60 म्हणजे 5 लिटर भरणार आहे एका तासाला. कोणता नळ, बी नळ असं आपल्याला म्हणावं लागेल. 4 ने जर 60ला भाग दिला तर 15 चोक 60. सगळ्यात महत्वाचं, हे जे 15 येणार आहेत हे 15 कशामध्ये येतील रे सर? हे 4 जे तास दिलेत ना हे कमी करणारे दिले, रिकामी करणारे दिले, म्हणजे 15 लिटर कमी करणार आहे प्रत्येक तासाला. कोणता नळ, सी नावाचा नळ असं आपल्याला म्हणावं लागेल. सर्वांना डन झालं असेल, डन झालं असेल, डन झालं असेल. आता तिन्ही नळ सुरू आहेत, म्हणजे ए नावाच्या नळाने 4 लिटर आणून पाणी टाकले. इमेजिन करा इथे एक टाकी आहे, या टाकीमध्ये ए नावाच्या नळाने 4 लिटर पाणी आणून टाकले, बी नावाच्या नळाने 5 लिटर आणून टाकले आणि सी नावाच्या नळाने 15 लिटर घेऊन गेलाय.
याचा अर्थ काय केलं त्याने, 4 आणि 5 हे 9 तर घेऊन गेलाच गेला आणि त्या टाकीमधलं अजून 6 घेऊन गेला. 6 घेऊन गेला म्हणजे 6 रिकामं केले, एका तासामध्ये रिकामे केले, म्हणजे 6 लिटर प्रत्येक तासाला तिन्ही नळ सोबत सुरू असल्याच्या नंतर कमी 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 होत जात असतं टाकीमधलं, असं आपल्या सगळ्याला म्हणावं लागेल. हे चांगल्या पद्धतीने आपल्याला समजलं पाहिजे. चालेल, आता इथपर्यंत आला असेल तर इथून पुढच्या गोष्टी तुम्हाला फास्ट आल्या पाहिजे राजांनो, फास्ट गेल्या पाहिजे तरच येणार आहे ना, जमतील असं गृहीत धरूयात. आता काय म्हणलं आपल्याला सर, सकाळी 8 वाजता आणि 9 वाजता आणि 11 वाजता क्रमाने ते नळ सुरू केले. बरं, 8 वाजता कोणता सुरू केला असेल? ए नावाचा सुरू केला असेल. 9 वाजता कोणता सुरू केला असेल? बी नावाचा. म्हणजे याचा अर्थ 8 ते 9 पर्यंत फक्त ए नावाचा नळ सुरू होता. मग आपण असं म्हणूयात, म्हणून 8 ते 9 पर्यंत ए ने भरलेली टाकी किती असेल? किती असेल सर? एकच तास तो चाललाय आणि तो एका तासामध्ये किती लिटर भरतोय? एका तासामध्ये भरतो सर 4 लिटर. म्हणून मी करणार गुणिले 4, भरण्याचं काम करतोय. 4 1 4, 4 लिटर भरली. कोणी भरली सर 4 लिटर? सर ए ने 4 लिटर भरली. किती वेळात भरली? 8 वाजता सुरू केला होता, 9 वाजेपर्यंत एका तासात भरली. आता 9 वाजता काय झालं बघा, 9 वाजता झालंय सर, 9 वाजता बी नावाचा नळ सुरू केलाय. 9 वाजता जरी बी नावाचा नळ सुरू केला असेल तर 8 वाजता ए नावाचा जो नळ सुरू केला होता तो या 9 वाजता बी नावाचा नळ सुरू केल्याच्या नंतर बंद करायला सांगितला का? नाही सांगितला. याचा अर्थ तिथून पुढं ए आणि बी दोन्ही नळ सुरू आहेत. कुठून पुढं 9 पासून ए आणि बी दोन्ही नळ सुरू आहे, कारण ए बंद करा असं प्रश्नात कुठं दिलं नाही, आपण जबरदस्ती बंद सुद्धा करायचा नाही. मग 9 ते 11 या 2 तासामध्ये ए आणि बी हे दोन्ही नळ चालू होते. मग मी इथे लिहितोय म्हणून 9 ते 11 या वेळेत ए आणि बी ने भरलेली टाकी बरोबर किती असेल? मग मला सांगा 9 ते 11 इथं किती तास होतात? 2 तास होतात. आणि 2 तासामध्ये हे ए आणि बी 4 आणि 5 किती होतात ते 9 होतात. इकडे जाऊ देऊ नये, आपल्याला तिकडे काम आहे. 4 आणि 5 किती लिटर भरतात ते? 9 लिटर भरतायत. 9 लिटर प्रत्येक तासाला भरतायत, म्हणजे एका तासामध्ये 9 लिटर भरतायत. तर 2 तासात किती भरले असेल सर? 2 तासात भरले असेल 18 लिटर. बरं, ही 18 लिटर किती वाजेपर्यंत भरली सर? 18 लिटर भरली 11 वाजेपर्यंत. आता घड्याळामध्ये पाहिलं 11 वाजलेत, राईट. 11 वाजता कोणता नळ सुरू केला सर? 11 वाजता सी नावाचा नळ सुरू केला. 11 वाजता सी नावाचा नळ सुरू केल्यानंतर 11 पासून समोर, 11 पासून समोर ABC तिन्ही नळ सुरू आहे, ABC ने रिकामी केलेली टाकी म्हणावं लागेल, रिकामी केलेली टाकी. सर रिकामी का बरं हो? अरे राजांनो एक गोष्ट लक्षात येते का, ज्या वेळेस ABC तिन्ही नळ सुरू होतील, ABC तिन्ही नळ सुरू होतील त्यावेळेस काय होतं, 6 लिटर प्रत्येक तासाला पाणी कमी होतं. काय होतं, 6 लिटर प्रत्येक तासाला पाणी कमी होतं. कधीपासून? 11 पासून समोर. आता मला सांगा टाकीत पाणी किती आहे? टाकीत हे 4 लिटर आहे, हे 18 लिटर आहे, म्हणजे टाकी किती भरली सर? आपल्याला म्हणावं लागेल ABC तिन्ही नळ 4 + 18, एक स्टेप वाढवूयात, कमी करणार आहे म्हणून 6 मायनस, राईट. 18 आणि 4, 18 आणि 4 किती होतात रे? 18 आणि 4 होतात सर 22. 22 ला भाग द्यायचा आम्हाला कशाने? 6 ने. दिसतंय सर्वांना? येस. 22 ला भाग द्यावा लागेल कशाने? 6 ने, कारण 22 लिटर टाकी भरलेली आहे. ए नावाच्या नळाने 8 वाजता सुरू केला, 9 वाजेपर्यंत 4 लिटर पाणी टाकले, 9च्या पुढे 11 वाजेपर्यंत दोघांनी मिळून ए आणि बी ने 18 लिटर टाकले, म्हणजे टाकीमध्ये आता आहे 22 लिटर. आणि मग टाकीतलं किती लिटर पाणी कमी होणार? जितकी भरली तितकीच कमी होणार ना, एक्स्ट्राची थोडी कमी होणार, म्हणून आपण 22 लिटरला कमी करायचंय. चला भाग देणं सुरू करून टाका. कितीचा भाग जातोय सर? 6 1 6 साइन 2 12 साइन त्रिक 18, 3चा भाग पूर्ण गेलाय, बाकी उरलाय 4, 4 छेद 6. या 4 छेद 6 ला मी लहानात लहान करू शकतो. काय करू शकतो? 3 जशाच तसे 2 ने भाग देऊयात, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, आपल्याला म्हणावं लागेल तासात, राईट. 3.2/3 तासामध्ये ती टाकी काय होईल? रिकामी होईल. बरं 3.2/3 तास कुठून, किती वाजल्यापासून? 11 वाजल्यापासून राजांनो, कारण 11च्या पुढे 22 लिटर जे पाणी होतं ते कमी कमी होणं चालू झालं. तासाला 6 लिटर, तासाला 6 लिटर, तासाला 6 लिटर, असं 3 तासामध्ये 18 लिटर कमी झालं. वरचं 4 लिटर कमी व्हायला किती वेळ लागला? तर 2 छेद 3 तास लागलाय, राईट. इथपर्यंत आपल्याला जमलं पाहिजे. आपल्याला सर नॉर्मली पूर्णांकयुक्त अपूर्णांकात ऑप्शन जर असते इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात, तर आपल्याला काय लिहावं लागलं असतं? 11 पासून 3 पुढे 12 1 2, म्हणजे काय लिहावं लागलं असतं आपल्याला? 2.2/3 तास असं लिहावं लागलं असतं. या वेळेस ती कमी होईल जर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात ऑप्शन असते तर. पण सर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपल्याकडे ऑप्शन नाही, ऑप्शन घड्याळाच्या वेळेमध्ये आहे. आणि आता तुम्हाला मागच्या काळकामच्या प्रकरणामध्ये नळवटाकीच्या मागच्या व्हिडिओमध्ये हे तुम्हाला रूपांतर कशामध्ये कशा पद्धतीने करायचं हे 100% डन झालं असेल, एवढं चांगल्या पद्धतीने सांगितलं असेल तर डनच झालं असेल. चला बघा आपण करून घेऊयात. बघा 2/3 तासची व्हॅल्यू काढून घेऊयात. सर 2/3 तास, तास याचा अर्थ तासामध्ये मिनिटं असतात 60 मिनिटं. या काटाकाटी करून, काटाकाटी पटपट पटपट जमली पाहिजे. 3 1 3, 3 2 6, वरचा 0 जसा तसा, 20 2 40, 40 मिनिट, राईट. म्हणजे 2/3 ची व्हॅल्यू काय आली? 2/3 तासाची व्हॅल्यू काय आली? 40 मिनिटं आली. मग किती तास आणि किती मिनिटं? 3 तास आणि 40 मिनिटं. किती वाजल्यापासून? 11 वाजल्यापासून. 11 वाजल्यापासून 3 तास किती होतात? 2 वाजतात, आणि तिथून पुढे 40 मिनिटं. बरं हे जे 2 वाजून 40 मिनिटं झाले असेल, हे कधीचे झाले बरं? सकाळ दुपार? दुपार, कारण सकाळी 8 पासून पुढे 9, 9 पासून सकाळी 11, 11 पासून समोर 11 सकाळच्या नंतर दुपार होत असते, म्हणजे 2 वाजून 40 मिनिटं झाले असेल असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. चालतंय, सर्वांना डन झालं पाहिजे, डन झालं पाहिजे, डन झालं पाहिजे. म्हणून आपला ऑप्शन काय असेल?
2 वाजून 40 मिनिटं, ऑप्शन नंबर 4 हे आपला आन्सर आलं पाहिजे. असा चांगल्या पद्धतीचा प्रश्न सर्वांना डन झालाय का एकदा नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे. चला पहा मग त्यानंतरचा प्रश्न काय म्हणतोय, 2 नळ एक टाकी 12 मिनिटात व 16 मिनिटात भरतात. आता दोन्हीच्या दोन्ही नळ भरण्याचं काम करताय. दोन्ही नळ एकदम सुरू केले असता दुसरा नळ किती वेळानंतर बंद करावा की ती टाकी 9 मिनिटात भरेल, की ती टाकी 9 मिनिटात भरेल. या दोघांमध्ये स्पेस पाहिजे होता, की ती टाकी किती वेळात भरेल, राईट. आता एक गोष्ट लक्षात येते का तुम्हाला सर, पहिल्यांदा ए नावाचा नळ आहे, ए नावाचा नळ आपण 12 मिनिटात भरतोय असं गृहीत धरू, बी नावाचा 16 मिनिटात भरतोय असं गृहीत धरूया, राईट. दोन्ही भरणारेच आहे सर, त्यामुळे काही लोड नाहीये. ए हा 12 मिनिटात भरतोय आणि बी हा 16 मिनिटात भरतोय, राईट. पण एक गोष्ट अशी आहे की आम्हाला ती टाकी भरायची 9 मिनिटात. आपल्याकडे टाइम किती आहे, 9 मिनिटं. समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही मालक आहात आणि तुम्ही मला त्या टाकी भरण्यासाठी कामावर ठेवलेलं आहे आणि मला तिकडून फोन करून सांगितलंय काही करा सर, आमची टाकी 9 मिनिटामध्ये भरून द्या. टाकी किती लिटरची आहे माहित नाही, कोणत्या नळातून किती पाणी येते ते माहित नाही, एका तासाला किती पाणी भरू शकते, सॉरी मिनिटाला, मिनिटामध्ये दिले ते मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये ते कोणता नळ किती लिटर पाणी भरू शकतो तेही माहित नाही, राईट. पण 9 मिनिटात टाकी भरा, काही वेळानंतर एक नळ बंद करा. कोणता नळ बंद करायचा आहे, दुसरा नळ, याचा अर्थ बी नावाचा नळ बंद करायचा आहे. असा प्रश्न आल्याच्या नंतर काय करायचं ते समजून सांगतो. पहिल्यांदा लक्ष देऊन पहिल्यांदा यांच्या क्षमता काढून घ्या आणि टाकी किती लिटरची आहे काढा. 12 आणि 16चा लसावी किती होतो सर, 12 आणि 16चा लसावी होत असतो 48, म्हणजे टाकी असणार आहे 48 लिटरची. लसावी फास्ट आला पाहिजे. 12ने सुद्धा 48ला भाग जातो, 16ने सुद्धा 48ला भाग जातो. याच्यावरून नळाची क्षमता काढून घ्या. ए नावाच्या नळाची क्षमता काय येईल रे, 12 चोक 48, म्हणजे हा 4 लिटर आणून भरतोय प्रत्येक मिनिटाला. मिनिटामध्ये दिले ना वेळ, मिनिटामध्ये दिलेली आहे तर मिनिटालाच. 16ने 48ला भाग दिला, 16 त्रिक 48, 3 लिटर भरतोय प्रत्येक मिनिटाला. आणि जर मी दोन्ही नळ सुरू केले तर रे, दोन्ही नळ 4 आणि 3 किती लिटर भरेल, 7 लिटर भरेल प्रत्येक मिनिटाला, असं आपल्याला म्हणावं लागेल. खूप भारी समजणार आहे, इथून पुढे लक्ष द्या. सर सगळं कळालं आता, टाकी आहे 48 लिटरची, ए नावाचा नळ एका मिनिटामध्ये 4 लिटर आणून त्या पाणी टाकीमध्ये पाणी टाकू शकतो, बी नावाचा नळ 3 लिटर पाणी आणून टाकू शकतो, आणि दोन्ही नळ जर सुरू केले तर 7 लिटर आणून टाकतात. टाकी भरायची 9 मिनिटामध्ये. आता मला सांगा, एक नॉर्मली जर आपण विचार केला, हे बघा इकडे टाकी आहे, नॉर्मली विचार करूया ना, नॉर्मली सर ही टाकी आहे, ही पूर्णच्या पूर्ण टाकी मला 9 मिनिटात भरायची. किती मिनिटात भरायची, 9 मिनिटात. कंडिशन समजून घ्यायची आहे, ही महत्वाची कंडिशन असणार आहे. मुलांना हेच समजत नाही की नेमकं मी काय कॅल्क्युलेशन करू, का बरं नाही समजत, कारण त्यांनी या पद्धतीने समजून घेतलेलं नसतं म्हणून. आता बघा तुम्हाला समजलं एकदा की विशेष नाही, शॉर्टकटमध्ये करणार आपण. मला सांगा, टाकीला इथं ए नावाचा एक नळ आहे, इथं बी नावाचा एक नळ आहे, दोन्ही नळ मी सुरू केले, म्हणजे इथून पाणी ज्यावेळेस भरणं चालू करणार आहे त्यावेळेस इथं ए आणि बी दोन्ही नळ सुरू आहे.
टाकी मला 9 मिनिटात भरायची, म्हणजे स्टार्टिंग पासून इथं शेवटपर्यंत भरेपर्यंत 9 मिनिटाचा वेळ आहे. इथं पूर्ण भरेपर्यंत किती मिनिटाचा वेळ आहे? 9 मिनिटाचा. बरं, 9 मिनिटाचा जर वेळ असेल तर या 9 मिनिटामध्ये दुसरा नळ मी काही वेळानंतर बंद करणार. इन the sense याचा अर्थ बी नावाचा नळ पूर्ण 9च्या 9 मिनिटं चालू नाहीये. म्हणजेच याचा अर्थ पूर्ण 9 मिनिटं कोणता नळ सुरू आहे? ए नळ सुरू आहे. पूर्ण 9 मिनिटं कोणता नळ सुरू आहे? ए नळ सुरू आहे. मग ए नळ 9 मिनिटात किती लिटर पाणी टाकू शकतो ते आपल्याला काढून घ्यायचं. नॉर्मली तुम्हाला कळतं रे, एका मिनिटात 4 लिटर टाकू शकतो, 9 मिनिटात 36 लिटर टाकणार, 9 चौक 36. हे शॉर्टकट झालं. हे शॉर्टकट आपल्याला नंतर करायचं, पहिल्यांदा परफेक्ट. चला, म्हणजे हे आपल्याला कळालं सर, बी नावाचा नळ बंद केला याचा अर्थ ए नावाचा नळ 9 मिनिटं सुरू आहे. पूर्ण डिटेलमध्ये लिहून घेतोय, पहिला प्रश्न आहे म्हणून. बी नावाचा बी नळ बंद केला म्हणजेच ए नळ पूर्ण 9 मिनिट सुरू आहे, 9 मिनिट सुरू आहे. म्हणून ए ने 9 मिनिटात भरलेली टाकी, बरोबर. हे लिहून घ्या बरं का, हे खूप महत्वाचं असणार आहे. हे लिहिलं ना तुमचा प्रश्नामध्ये गॅप जरी पडला, तुम्ही 8 दिवसाने 15 दिवसाने महिनाभरानंतर जरी पाहिलं की हा प्रश्न कसा सोडवला तरी तुम्हाला लक्षात येणार. परत व्हिडिओ बघत बसायची गरज नाही, परत क्लास द्यायची गरज नाही, लावायची गरज नाही, वेळ वाया घालवायची गरज नाही. मेन म्हणजे सर ए ने 9 मिनिटात भरलेली टाकी किती भरली असेल? सर ए हा एका मिनिटामध्ये 4 लिटर आणून टाकतोय, अशा आपल्याकडे 9 मिनिट आहेत, राईट. आणि एका मिनिटाला 4 लिटर आणून भरतोय मिनिटामध्ये, का बरं? कारण दिलेली वेळ मिनिटात होती. तर 9 चोक किती लिटर भरली असेल? 36 लिटर. कोणत्या नळाने भरली? 36 लिटर ए नळाने भरली सर. कोणत्या नळाने? ए नळाने. हे आपल्याला समजलं पाहिजे सर. ए नळाने 36 लिटर टाकी भरलेली आहे. टोटल टाकी 48 लिटरची, 36 लिटर टाकी ए नळाने भरली, म्हणजे उरलेली उर्वरित टाकी बी नळाने भरली. उर्वरित टाकी किती आहे सर? 48 मायनस 36 किती झाले? 48 मधून 36 गेले, राहिले किती? 12. आणि ही 12 लिटर टाकी कोणी भरली? बी ने भरली, बी ने भरली. म्हणजे याचा अर्थ बी हा नळ किती वेळ सुरू होता हे जर आपल्याला शोधायचं असेल तर 12 लिटर भरण्यासाठी लागणारा वेळ शोधा. मग बी ला 12 लिटर टाकी भरण्यासाठी किती वेळ लागतो? सर बी एका मिनिटात 3 लिटर भरतायत, म्हणून 12 भागिले काय करा, 3 करा. 12 भागिले जर 3 केलं, 3 चोक 12, म्हणजे किती मिनिट लागतील? 4 मिनिट. आणि 4 मिनिट बी नावाचा नळ सुरू होता, याचा अर्थ 4 मिनिट नंतर बी नळ काय केला, बंद केला असं आपल्याला म्हणावं लागेल. बघा याच्यामध्ये कॅल्क्युलेशन पेक्षा मी समजून सांगण्यावर जास्त फोकस केलेला आहे, ते आपल्याला समजलं पाहिजे, आलं पाहिजे, केलं पाहिजे, तरच भारी येणार आहे. सर्वांना डन झालं असेल, डन झालं असेल, डन झालं असेल असं गृहीत धरून पटकन एकदा 2 मिनिटांमध्ये रिव्हिजन करून घ्या. सर ए नावाचा नळ 12 मिनिटात भरतो, बी नावाचा नळ 16 मिनिटात भरतो. याच्यावरून टाकी किती लिटरची आहे तर 48 लिटरची टाकी आहे. ए नावाच्या नळाची क्षमता आहे एका मिनिटामध्ये 4 लिटर पाणी आणून टाकू शकतो. बी नावाच्या नळाची क्षमता आहे एका मिनिटामध्ये 3 लिटर पाणी आणून टाकू शकतो. दोन्ही नळाची गरज असो नसो लिहून ठेवत चला, कारण ते काही प्रश्नामध्ये कमी पडत असतं. चालेल, आता प्रश्नामध्ये म्हणलंय पूर्णच्या पूर्ण 9 मिनिटामध्ये टाकी भरायची, पण काही वेळानंतर दुसरा नळ बंद करायचा. लगेच कळलं पाहिजे 9च्या 9 मिनिटापर्यंत पहिला नळ प्रॉपर सुरू होता. याचा अर्थ बी नळ जरी बंद केला तर ए नळ हा पूर्ण वेळ सुरू होता. तर ए ने पूर्ण वेळात 9 मिनिटात किती लिटर पाणी टाकलं असेल टाकीमध्ये, तर ए ने 9 मिनिटात 36 लिटर पाणी टाकलं असेल. याचा अर्थ राहिलेलं पाणी कोणी टाकले, बी ने टाकले. मग 48 मधलं 36 गेलं तर राहिलेलं पाणी किती आहे, 12 लिटर. 12 लिटर पाणी हे बी ने टाकलं. बी ने टाकलं तर मग 12 लिटर टाकण्यासाठी बीला लागणारा वेळ किती, मिनिटाला 3 लिटर टाकतोय, 12 लिटर टाकायला किती मिनिट लागतील, 4 मिनिट लागतील. याचा अर्थ सुरुवातीला स्टार्टिंगला पहिल्या मिनिटापासून ए आणि बी दोन्ही नळ सुरू होते, 4 मिनिटापर्यंत बी नळ बंद सुरू होता, नंतर बी नळ बंद केला, तिथून पुढची टाकी ए नळाने भरली. टोटल टाकी पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत 9 मिनिटामध्ये भरलेली असणार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आलं आपलं उत्तर, बी नळ 4 मिनिटानंतर बंद करा. वा, सर्वांना डन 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 झालं का एकदा कमेंट टाकायची आहे. चला पाहूयात आपण हा प्रश्न काय म्हणतोय. 2 नळ एक टाकी 15 मिनिटात 18 मिनिटात भरतात, भरण्याचंच काम दिलंय. 2 नळ एकदम सुरू केले असता दुसरा नळ किती वेळानंतर बंद करावा, ती टाकी 10 मिनिटात भरली पाहिजे. किती मिनिटात भरली पाहिजे, 10 मिनिटात. आपलं जे काम आहे 10 सेकंदाचं ते करून घ्यायचं. आपण नाव देऊयात, याला ए नाव देऊयात, बी नाव देऊयात, राईट. ए ला किती वेळ लागतोय, 15 मिनिटं लागतात भरायला. बी ला किती वेळ लागतोय, 18 मिनिट लागतायत भरायला, राईट. दोघांचा लसावी काय येईल बरं, 15 आणि 18 कोणाला भाग जातोय, 90ला. म्हणजे टाकी किती लिटरची आहे असं जर विचारलं आपल्याला तर 90 लिटरची टाकी आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. याच्यावरून नळाची क्षमता काढून घेऊयात. ए नावाच्या नळाची क्षमता काढा आणि बी नावाच्या नळाची क्षमता काढा. 15 सकी 90 म्हणजे 6 लिटर आणून टाकतोय प्रत्येक मिनिटाला. 18 पंचे 90, बी नावाचं नळ 5 लिटर आणून टाकतोय प्रत्येक मिनिटाला. आणि दोन्ही जर सोबत सुरू केले तर 6 आणि 5 11 लिटर आणून टाकतील प्रत्येक मिनिटाला. या प्रश्नामध्ये काही गरज नाहीये, पण आपण समजून घेऊयात. आता मला सांगा 10 मिनिटांमध्ये टाकी भरली पाहिजे, म्हणजे पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत 10 मिनिटं लागले पाहिजे आणि 10 मिनिटात टाकी भरली पाहिजे. पण आपण काही वेळानंतर दुसरा नळ बंद करणार आहोत, याचा अर्थ बी नळ बंद करणार आहोत. म्हणजे पहिल्या मिनिटापासून 10व्या मिनिटापर्यंत कोणता नळ सुरू होता, ए नावाचा नळ सुरू होता. मग ए नावाच्या नळाने 10 मिनिटात किती टाकी भरली असेल आपल्याला ते शोधायचंय. म्हणून मी काय म्हणेल, म्हणून मी म्हणेल ए ने 10 मिनिटमध्ये भरलेली टाकी, भरलेली टाकी बरोबर काय घेसाल सर? 10 मिनिट मध्ये भरणार आहे आणि मिनिटाला किती लिटर आणून टाकतोय? मिनिटाला आणून टाकतो सर 6 लिटर, म्हणून गुणिले घ्या 6 लिटर, साइन आहे 60 लिटर भरली. किती लिटर भरली? 60 लिटर भरली. बरं 60 लिटर भरली. आता सर टोटल टाकी किती लिटरची होती? टोटल टाकी होती आपली 90 लिटरची. किती लिटरची होती? 90. 90 मधली भरली 60, म्हणजे उर्वरित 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 किती टाकी आहे सर? सर उर्वरित आहे 90 मायनस 60, 90 मायनस 60. बोला 90 मधून 60 गेले, राहिले किती? 30 लिटर. आणि ही 30 लिटर टाकी कोणता नळ भरणार आहे सर? ही 30 लिटर टाकी बी भरणार आहे, बी भरणार आहे किंवा बी ने भरली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण 60 लिटर 10 मिनिटांमध्ये ए ने भरलेली आहे, 10च्या 10 मिनिटं चालू होता. म्हणजे ही 30 लिटर भरायला बी ला लागणारा वेळ किती असेल? तर सर बी ला लागणारा वेळ बरोबर बी बरोबर 60 लिटर, सॉरी एक्स्ट्रीमली सॉरी 30 लिटर, कारण बी ला भरायला किती लिटर आहे? 30च लिटर आहे. आणि बी मिनिटाला किती आणून टाकतोय? 5 लिटर आणून भरतोय. 5 न जर 30 ला भाग दिला 6 मिनिट, म्हणजे बी नावाचा नळ किती मिनिट सुरू होता असं जर आपल्याला विचारलं तर बी नावाचा नळ हा फक्त आणि फक्त 6 मिनिटं सुरू होता. म्हणजे 6 मिनिट नंतर कोणता नळ बंद केला? 6 मिनिट नंतर बी नळ काय केला? बंद केला असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. चांगल्या पद्धतीने मागचे जे 2 प्रश्न होते आणि हे जे 2 प्रश्न घेतले चांगल्या पद्धतीने आपल्या सगळ्यांना 100% क्लिअर झालं असेल, डन झालं असेल, डन झालं असेल असं गृहीत धरतो. आणि तुम्हाला होमवर्क म्हणून एक प्रश्न देतो किंवा कमेंटसाठी हा एक प्रश्न देतोय. तुम्ही या प्रश्नाला व्यवस्थित परफेक्ट सांगायचंय, समजून घ्यायचंय आणि या प्रश्नाचा आन्सर कमेंट करून सांगायचा आहे. तुमच्या सगळ्या संकल्पना 100% या व्हिडिओमधून क्लिअर होत आहेत असं गृहीत धरूयात आणि आपण इथं थांबूयात.